मित्रांनो, Attitude असा ठेवा की लोक तुमच्या मागे धावतील. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात यशस्वी होण्याची इच्छा असतेच, पण अनेकदा आपल्या अडचणी, लोकांचे टोमणे आणि अपयशामुळे आपण खचतो. आपण आपल्यावरच संशय घेतो, स्वतःचा आत्मविश्वास हरवतो आणि मग आयुष्याला दोष देतो. पण खरं सांगायचं तर तुम्हाला कोणीही यशस्वी करू शकत नाही किंवा तुम्हाला अडवूही शकत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर खंबीर विश्वास ठेवता. मित्रांनो, तुमचं आयुष्य जसं पाहिजे तसं घडवण्याचा हक्क फक्त तुमच्याजवळ आहे. नकारात्मकतेपासून दूर राहून, संकटांना सामोरे जाऊन आणि स्वतःचे ध्येय प्रामाणिकपणे साध्य करून तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. आज आपण याच ॲटिट्यूडवर बोलणार आहोत. मग यासाठी या पाच गोष्टी नक्की लक्षात ठेवा. एक, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. स्वतःची क्षमता ओळखा. आपल्याला आयुष्यात खूप काही मिळवायचं असतं, पण नकारात्मक लोक आपल्याला मानसिकदृष्ट्या खचवतात. ते आपल्याला नेहमी सांगतील की तुम्ही काही करू शकत नाही किंवा काही करायला गेलात तर तुम्हाला यात अडचणी येतील. अशा प्रकारे नकारात्मक लोक मनोबल तोडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांमुळे तुमच्या विचारांमध्ये गोंधळ निर्माण होतो आणि तुमचे ध्येय धूसर होतं. ही लोक तुमचे नातेवाईक, मित्र, शेजारी आणि कधीकधी तर घरातील एखादी अगदी जवळची व्यक्ती देखील असू शकते. मित्रांनो, अशा लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. त्यांच्या शब्दाने तुमच्या ध्येयाला प्रभावित करू नका. स्वतःशी प्रामाणिकपणे राहा. तुमचं ध्येय आणि मूल्य जपणं तुमचं कर्तव्य आहे. स्वतःला ओळखण्यासाठी एकटं राहा. एकटेपणामुळे तुम्हाला तुमच्या क्षमतांची योग्य जाणीव होईल. तुम्ही नकारात्मकतेपासून जितकं दूर जाल तितकं तुमचं भविष्य अगदी उज्ज्वल होईल. दोन, भूतकाळात विसरून वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळातील चुका आणि दुःख हे एकदा संपलं की फक्त आठवणी राहतात. मात्र या आठवणीमध्ये गुंतून पडलात तर तुमचं वर्तमान आणि भविष्य दोन्हीही बिघडतं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात भूतकाळात अशा काही वाईट घटना घडलेल्या असतील तर त्याचे ओरखडे हृदयावर खोलवर उमटलेले असतात. त्यांची आठवण जरी आली तरी आपलं मन सैरभैर होतं, नकळत डोळ्यात अश्रू जमा होतात. भूतकाळातील असे नकारात्मक अनुभव तुमचे मन शांत राहू देत नाही. यामुळे तुम्हाला आनंदी वाटत नाही. समोर चांगला प्रसंग घडतो आहे तरी तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकत नाही आणि मग हळूहळू तुम्ही आत्मविश्वास गमवायला लागता.
मित्रांनो, भूतकाळातील चुका विसरून त्यांना आयुष्यातील शिकवणीप्रमाणे घ्या. नवीन दिवस म्हणजे एक नवीन संधी आहे. प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात आहे. तुमच्या वर्तमानामध्ये भूतकाळाला मुळीच जागा देऊ नका. भूतकाळ तुमचं शिक्षण असू शकतं, पण तो कधीच तुमचं भविष्य असू शकत नाही. तीन. संकटांना घाबरू नका, तर त्यातून संधी शोधा. संकटही तुम्हालाच तोडण्यासाठी येत नाहीत, तर कधी कधी घडवण्यासाठी येत असतात. संकट म्हणजे आयुष्याने घेतलेला परीक्षेचा काळ असतो. संकट तुम्हाला तुमच्या क्षमतांची ओळख करून देतं. संकटामध्ये संयम ठेवणारे लोक यशस्वी होतात. जे संकटांना सामोरे जातात ते आयुष्यात अधिक उंच ठिकाणी पोहोचतात. म्हणून मित्रांनो, संकट येताच घाबरू नका. त्यांचा स्वीकार करा आणि त्यातून तोडगा काढण्यासाठी काम करा. प्रत्येक अडचणीच्या वेळी हे लक्षात ठेवा की गरुडासारखं उंच उडण्यासाठी वादळाची गरज असते. अडचणीतून मार्ग काढणं हीच तुमची खरी क्षमता आहे. संकट म्हणजे आयुष्यातील आव्हान आहे, ज्याला सामोरे गेल्यावर तुम्ही अधिक मजबूत होता. चार. कम्फर्ट झोन सोडून नवीन गोष्टींचा सामना करा. कम्फर्ट झोनमधील आयुष्य तुम्हाला अगदी सोयीचं वाटतं, पण ते तुम्हाला कधीच पुढे नेणार नसतं. मित्रांनो, कम्फर्ट झोनमध्ये राहिल्याने तुमचं आयुष्य स्थिर राहतं. तुम्ही साचलेलं पाणी पाहिलं असेलच. सुरुवातीला ते छान वाटतं, परंतु हळूहळू तिथे डबकं तयार होतं. त्यात घाण तयार होते, मच्छर अंडी घालतात. तेच वाहतं पाणी नदीला जाऊन मिळतं, ते नेहमी स्वच्छ आणि फ्रेश दिसतं. तुम्ही ठरवा, तुम्हाला एकाच जागी आळशी माणसाप्रमाणे स्थिर राहून डबकं बनायचं आहे की नदीसारखं प्रवाही राहून जीवनात पुढे जायचं आहे. मित्रांनो, एका जागी राहिल्यामुळे तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्याची आणि नवीन अनुभव घेण्याची संधी मिळत नाही. मित्रांनो, स्वतःला नेहमी नवीन कामांसाठी प्रवृत्त करा. अपयशाची भीती मनातून काढून टाका. जिथे आव्हान आहे तिथेच तुमचं खरं यश आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आहे. पाच. तुमचं ध्येय निश्चित करा आणि त्यासाठी झटून काम करा. ध्येयाशिवाय आयुष्य म्हणजे दिशाहीन प्रवास आहे. तुमचं ध्येय स्पष्ट असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ते तुमचं जीवन अधिक अर्थपूर्ण बनवतं. जे जे लोक त्यांचे ध्येय प्रामाणिकपणे साध्य करतात तेच खऱ्या अर्थाने यशस्वी होतात.
आपल्याला एखाद्या माणसाने मिळवलेलं यश तर दिसतं, मात्र त्याच्या मागे किती मेहनत आहे हे मात्र आपल्याला दिसत नाही. आत्ताच बघा, चीनच्या डिंग लिरेन याला पराभूत करून भारताचा डी गुकेश बुद्धिबळाचा नवीन विश्वविजेता बनला. डी गुकेश याने जगातील सर्वात तरुण विश्वविजेता होण्याचा विक्रमही आपल्या नावावर केला आहे. सर्वजण त्याचे यश पाहून भारावून गेले. पण तुम्हाला माहीत आहे का, त्याचीही वाटचाल सोपी नव्हती. गुकेश त्याच्यासाठी, त्याच्या आई आईवडिलांसाठी केलेला संघर्ष खूप मोठा होता. मुलाच्या मोठ्या स्वप्नांसाठी रजनीकांत यांनी आपली वैद्यकीय प्रॅक्टिस थांबवली. त्यांनी वैद्यकीय व्यवसाय बंद करून संपूर्ण लक्ष मुलावर केंद्रित केलं. जेव्हा गुकेश ग्रँडमास्टरचा किताब मिळवण्याच्या शेवटच्या टप्प्यात होता, तेव्हा त्याची आई घर खर्च सांभाळत होती, कारण वडिलांनी वैद्यकीय व्यवसायही सोडला होता. अकरा वर्षाचा असताना त्याने स्वतःला हे चॅलेंज दिलं होतं, जे सात वर्षांनी त्यांनी पूर्ण करून दाखवलं. कोणतीही मोठी गोष्ट सहजासहजी विना कष्टाने कधीच मिळत नाही मित्रांनो, म्हणून तुमचं ध्येय निश्चित करा. ध्येय छोटं असो किंवा मोठं, त्यावर काम करा. तुमचं लक्ष नेहमी ध्येयावर ठेवा. कोणत्याही परिस्थितीत थांबू नका. ध्येय साध्य करण्यासाठी तुमच्यात अपार जिद्द आणि मेहनत असली पाहिजे किंवा ध्येय पूर्ण करण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. ध्येय निश्चित करून काम कराल तर तुम्ही आयुष्यात शंभर टक्के यशस्वी व्हाल. स्वतःला यशस्वी बनवण्यासाठी आणि स्वतःला घडविण्यासाठी तुमचं मनोबल, सकारात्मक दृष्टिकोन आणि कर्तृत्व महत्त्वाचं असतं. जगात कोणालाही तुमचं यश थांबवता येणार नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तोपर्यंत. नकारात्मक लोक आणि विचारांपासून दूर राहणं, भूतकाळाच्या आठवणींना वर्तमानात हावी होऊ न देणं, संकटाचा सामना करून त्यातून शिकणं आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून नवीन आव्हानं स्वीकारणं ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे सुंदर विचार किंवा तुम्हाला मोटिवेट करणारे विचार ऐकण्यासाठी आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.